नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज आपण जर मार्केटची अवस्था बघितली, मार्केटची स्थिती बघितली तर आज मार्केटमध्ये कालपेक्षा कमीत कमी तीन ते चार रुपयाचा फरक पडलेला आहे. म्हणजे तीन ते चार रुपयाने मार्केट वरती गेलेलं आहे. तरी शेतकरी बांधवांना माझी हीच विनंती राहील की तुम्ही माल न रोखता तुम्ही मार्केटमध्ये कंटिन्यू माल टाकत जा. तुमच्या मालाचे रेट वाढताना दिसत आहेत, त्यांचा त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. तरी आज आपण जे मार्केटमध्ये जे रेट गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेऊ. आज आपल्या मार्केटमध्ये जो सी ग्रेड आहे तुम्ही पाहू शकता, हा सी टू सोळा रुपयाने गेलेला आहे. हा जो सी वन आहे तो सदतीस रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर आज मार्केटमध्ये जो खरडा आहे तुम्ही पाहू शकता, आज खरड्यामध्ये तेजी आलेली आहे भरपूर. खरडा कमीत कमी तीन ते चार रुपयाने खरडा वरती विकलेला आहे कालपेक्षा. आता तुम्ही पाहू शकता, हा जो खरडा काल चाळीस चव्वेचाळीस रुपये जात होता तो अठ्ठेचाळीस रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर हा जो तुम्ही पाहू शकता, हा जो मोठावाला खरडा आहे हा बहात्तर रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, आज पाच नंबरची रास पाच नंबरची रास एकावन्न रुपये किलोने गेलेली आहे, जी काल रास चाळीस पंचेचाळीस रुपयाने जात होती, पंचेचाळीस रुपये पर्यंत. आज कमीत कमी ह्यामध्ये तेजी येऊन कमीत कमी सहा रुपयाची तेजी आलेली आहे, एकावन्न रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी चार नंबरची रास आहे ही चार नंबरची रास सत्तर रुपयाने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी तीन नंबरची रास आहे ही तीन नंबरची रास नव्वद रुपये किलोने गेलेली आहे. माल एकदम कडक आहे. त्यानंतर जी दोन नंबरची रास आहे सतरा जाळे त्यामध्ये हे एकशे आठ रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर जी एक नंबरची रास आहे तुम्ही पाहू शकता इथं, ही एक नंबरची रास एकशे पंचवीस रुपये किलोने गेलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट लॉटचं पाहूया. आज तुम्ही पाहू शकता, हा जो टी सी टू आहे तो सतरा रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर सी वन जो आहे तो तेहतीस रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो खरडा आहे तो खरडा सदुसष्ट रुपयाने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता, हा जो कलरचा खरडा काल जो पन्नास बावन्न रुपयाने गेलेला आहे, आज हा सदुसष्ट रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी पाच नंबरची गोटी आहे ही पाच नंबरची गोटी एकोणसाठ रुपयाने गेलेली आहे, जी की काल एकावन्न बावन्न रुपये कलरची गोटी जात होती. तुम्ही पाहू शकता. त्यानंतर हे जो चार नंबरचा ग्रेड आहे हा चार नंबरचा ग्रेड शहात्तर रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो तीन नंबरचा ग्रेड आहे हा तीन नंबरचा ग्रेड नव्वद रुपये किलोने गेलेला आहे. आणि हा जो एक नंबरचा ग्रेड आहे तो एकशे पंधरा रुपये किलोने गेलेला आहे. पाहू शकता, हा जो खरडावाला टिपकावाला माल काय गेलाय तो आपण पाहूया. हा जो सी टू आहे तो एकवीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर हा जो सी वन आहे तुम्ही पाहू शकता एकाहत्तर रुपये किलोने गेलेला आहे. डॅमेजचा माल एकाहत्तर रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता याची साईज वगैरे तुम्ही पाहू शकता. हा खरडा आहे, डॅमेज आहे माल पूर्ण. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी खरडा आहे हा हा खरड्याच्या पाच जाळ्या आहेत. जो बी टू आहे तो पासष्ट रुपये किलोने गेलेला आहे.
त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जो बी वन आहे मोठावाला खरडा आहे अठ्ठ्याऐंशी रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता याची जी पाच नंबरची रास आहे ती पाच नंबरची रास बासष्ट रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर याची जी चार नंबरची रास आहे ती चार नंबरची रास त्र्याऐंशी रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर याची जी तीन नंबरची रास आहे तुम्ही पाहू शकता तीन नंबरची रास अठ्ठ्याण्णव रुपये किलोने गेलेली आहे, ज्यामध्ये अकरा क्रेट आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ही जी दोन नंबरची रास आहे त्यामध्ये सतरा कॅरेट आहेत. एकदम सुपर माल आहे, कडक माल आहे, कलरचा माल आहे. तुम्ही पाहू शकता एकशे दहा रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो हा पहिला ग्रेड आहे पूर्ण माल हा अडीचशे पासून तीनशे साडेतीनशे ग्रॅम पर्यंत आहे. कलरला एकदम चांगला व कडक माल आहे. हा एकशे तीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर आपण पाहूया जो बी वन आहे मोठावाला खरडा शहात्तर रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जो चार नंबरचा आहे नव्वद रुपये किलोने गेलेला आहे. आजची टॉपची रेंज आहे मार्केटमधली, जी चार नंबरची जी रास आहे ती नव्वद रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जो तीन नंबरची रास आहे तीन नंबरची रास एकशे आठ रुपये किलोने गेलेला आहे. एकदम सुपर माल आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जो दोन नंबरची रास आहे ती दोन नंबरची रास एकशे बावीस रुपये किलोने गेलेली आहे. त्यामध्ये सहा क्रेट आहेत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जो एक नंबरची रास आहे या एक नंबरच्या राशीमध्ये चार क्रेट आहेत. पूर्ण माल हा तीनशे ग्रॅम प्लस आहे. हा एकशे पन्नास रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जो ज्यूस आहे तो ज्यूस आहे तो एकोणीस रुपयाने गेलेला आहे सी टू. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जो सी वन आहे चोपन्न रुपये किलोने गेलेला आहे. डॅमेजची रास आहे. तुम्ही पाहू शकता हा माल डॅमेजचा माल चोपन्न रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता याची जी चार नंबरची जी रास आहे एक्क्याऐंशी रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ही जी तीन नंबरची रास आहे पंच्याण्णव रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जी दोन नंबरची रास आहे ती दोन नंबरची रास एकशे पाच रुपये किलोने गेलेली आहे. आणि ही जी एक नंबरची रास आहे तुम्ही पाहू शकता अडीचशे तीनशे साडेतीनशे ग्रॅम पर्यंतचे ज्यामध्ये फळ आहे चारशे ग्रॅमचे फळ आहे ते तुम्ही पाहू शकता एकशे एकवीस रुपये किलोने गेलेला आहे. हा पूर्ण खरडावाला माल पाहूया काय गेला. तुम्ही पाहू शकता हा जो सीटो आहे तो एकोणीस रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जो खरडावाला माल आहे बी टू माल आहे छोटावाला खरडा तुम्ही पाहू शकता सेहेचाळीस रुपये किलोने गेलेला आहे. पूर्ण खरडा टिपकावाला माल आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता नंतर आपण पाहूया कलरवाला लॉट हा. त्यानंतर तुम्ही पाहू शकता सी टू हा सतरा रुपयाने गेलेला आहे ज्यूसचा माल. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हा जो सी वन आहे डॅमेजचा माल एकोणपन्नास रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये या प्रकारचे बी फ्रूट आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ही जी चार नंबरची रास आहे ऐंशी रुपये किलोने गेलेली आहे.
ही जी तीन नंबरची रास आहे तुम्ही पाहू शकता ब्याण्णव रुपये किलोने गेलेलं आहे. त्यानंतर जी दोन नंबरची रास आहे ही एकशे पाच रुपये किलोने गेलेली आहे. आणि ही जी एक नंबरची रास आहे ही एक नंबरची रास एकशे बावीस रुपये किलोने गेलेली आहे. धन्यवाद.